पाथर्डी तालुका आणि अहमदनगर तालुक्याच्या बॉर्डरवरती असलेलं कोल्हार घाट, आगरगाव रोड, त्याचप्रमाणे ससेवाडीचा हा परिसर आणि या परिसरामध्ये वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणवठा बनवलेला आहे आणि कुठंतरी पशु पक्षी प्राणी वाचले पाहिजेत. आपण पाहू शकता हा एकदम डोंगराळ आणि दुर्मिळ असा भाग या ठिकाणी दिसतोय आणि जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक पाण्याचं टँकर या पाणवठ्यामध्ये आम्ही टाकत आहोत. खरं तर आज या पृथ्वीचा भाग्यविधाता माणूस आहे आणि हे भाग्यविधाता आपण ज्याला म्हणतो, या भाग्यविधात्याच्या जीवावर पशु पक्षी प्राणी तसेच हा निसर्ग जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं मानवाचं आहे आणि कुठंतरी मानवाकडून ही डोळे झाक होती. पशु पक्षी आणि प्राणी आज वाट पाहत आहेत की हे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्हाला कुठून पाणी मिळेल. उन्हाची एवढी प्रखरता वाढलेली आहे आणि एवढ्या उन्हामध्ये आपण पाहताय की हे पशुपक्षी जर आपल्याला वाचायचे असतील आणि पशुपक्षी वाचवणं म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्यासाठीच हे काळाची गरज आहे. आज पशुपक्षी प्राणी असले तर निसर्गाचं त्या ठिकाणी संतुलन राहतं आणि हे संतुलन जीवन ठेवण्याची क्षमता आणि ताकद ईश्वराने माणसाला दिलेली आहे. म्हणून मला असं वाटतंय की आज जर आपण उन्हात बाहेर निघालो आणि बाहेर निघाल्यानंतर आपल्याला काही क्षणामध्ये ऊन लागल्यानंतर असं वाटतं कुठंतरी झाडाच्या सावलीला उभं राहावं, परंतु आपण हा विचार करीत नाहीत की हे पशु पक्षी प्राणी या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपलं जीवन कसं काढत असतील, त्यांना पाणी कोण देईल, पावसाच्या भरोश्यावर त्यांचं जीवन ते जगत असतात. आणि म्हणून खरंच मनुष्यानं ध्यास घेतला पाहिजे. पशु असतील, पक्षी असतील, प्राणी असतील, त्याच पद्धतीनं वृक्ष असतील, ह्या सर्वांचं संवर्धन करणं हे मनुष्याची गरज आहे. कारण या पृथ्वीवरचा सर्वात हुशार जर कुठला प्राणी असेल तर आपण म्हणतो मनुष्य प्राणी आहे. आणि मग मनुष्य प्राणी जर हुशार आहे तर त्या मनुष्य प्राण्यानं जे जीव बोलू शकत नाहीत अशा जीवांच्या वेदना जाणून घेणं ही काळाची गरज आहे. आज पावसाचं प्रमाण कमी होतं आहे, याला देखील कुठंतरी मनुष्यच चुकताना दिसतोय. उजाड जंगले होत चाललेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये झाडं तोड तोडायचं काम चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पशुपक्षी प्राणी नष्ट होताना आपल्याला दिसतात. म्हणून हे कुठंतरी प्रत्येकानं यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. प्रत्येक माणसानं ठरवलं पाहिजे की या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी कुठंतरी गव्हाचे दाणे म्हणा, बाजरीचे दाणे म्हणा, ज्वारीचे दाणे म्हणा, पश पक्षी पश पक्षासाठी प्राण्यासाठी पाण्याचं नियोजन म्हणा, मी काहीतरी पुण्याचं काम करेल. खऱ्या अर्थानं जे जीव बोलू शकत नाहीत अशा जीवासाठी जर आपण काम केलं, अशा जीवाला जर आपण पाणी पाजलं, अशा जीवाला जर आपण चारा दिला तर मला असं वाटतंय सर्वात मोठं पुण्य त्या ठिकाणी आपल्याला घडेल. म्हणून मी आज या पाणी टाकण्याचा जो आमचा या ठिकाणी कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान करू इच्छितो की आपण सर्वांनी ज्या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या घरावर असेल किंवा आपल्या शेतामध्ये असेल, जिथं आपल्याला वेळ भेटेल अशा ठिकाणी पशु पक्षी प्राणी वाचवण्यासाठी आपण थोडासा सहभाग या कडक उन्हाळ्यामध्ये घ्यावा, जेणेकरून या पर्यावरणाचं संतुलन या ठिकाणी राहील आणि येणाऱ्या काळामध्ये तो चिवचिवाट पक्ष्यांचा, तो प्राण्यांचं दिसणं व निसर्गाचं एक सौंदर्य ज्याला आपण म्हणतो, ज्यावेळेस पशुपक्षी प्राणी अगदी असे डोंगराळ भागामध्ये आपल्याला चारा खाताना दिसतात, एक वेगळं चैतन्य मनाला असं वाटतं की जमिनीवरचा स्वर्ग पाहिल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी हरणं चरताना दिसले तर एक अनुभूती होती. अशा पद्धतीचं कायमचं हे एक निसर्गाचं सौंदर्य टिकून राहण्यासाठी आज प्रत्येक माणसानं खऱ्या अर्थानं यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या परिसरामध्ये टँकरच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था पशुपक्ष्यासाठी करावी. ज्यांना टँकर शक्य नसेल अशा माणसांनी आपल्या घरावर म्हणा की आपल्या शेतात म्हणा, पण कुठं ना कुठं दोन पक्षी मी या उन्हाळ्यामध्ये वाचवील अशी प्रत्येकानं या ठिकाणी काळाची गरज त्या ठिकाणी आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना विनंती करीन, आव्हान करीन, उन्हाळा फार कडक झाला आहे. माणसाला दहा मिनटं पाणी नाही प्यालं किंवा दहा मिनटं सावलीला गेलं नाही तर माणसाला चक्कर येईल अशी स्थिती आपल्याला त्या ठिकाणी जाणवती. परंतु हे पशु पक्षी प्राणी त्यांना आधार नसतो आणि आधार नसल्या कारणानं ते पाण्यासाठी भटकत राहतात. आणि मग अशा वेळेस जे प्राणी भटकतात आणि कुठंतरी गावामध्ये किंवा इतर ठिकाणी ते प्राणी घुसतात, मग आपल्याला कुठंतरी असं वाटतं की प्राणी गावात आले, गावामध्ये हानी होईल. परंतु खरंच जर आपण त्यांना जर त्यांच्या जंगलामध्ये पाण्याची व्यवस्था करून दिली तर मला असं वाटतंय कुठलाही प्राणी आपल्या गावात येऊन आपल्याला त्रास देणार नाही. आणि आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचं या उन्हाळ्यामध्ये जवळपास दोन महिने अजून बाकी आहेत आणि या दोन महिन्यासाठी ज्यांना ज्यांना शक्य होईल अशा सर्वांना मी या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं विनंती करतो की आपण पाण्याचं नियोजन पशुपक्ष्यासाठी प्राण्यासाठी करावं, जेणेकरून या पृथ्वीवरचे जे प्राणी बोलू शकत नाही अशा प्राण्यांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जीवनदान देण्याचं भाग्य आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे पुण्य आपण प्रत्येक माणसानं या उन्हाळ्याच्या दोन महिन्यामध्ये पुण्य कमवण्याचा प्रयत्न करावा. हे पुण्य जर आपण कमवलं तर खऱ्या अर्थानं त्या पुण्याचा फायदा आपल्याला, आपल्या परिवाराला आणि आपल्या येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून पुन्हा एकदा मी या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो की पशु पक्षी प्राणी आपण सर्वजण वाचूयात आणि आपल्या निसर्गाला आणखीन चांगलं कशा पद्धतीने करूयात, जेणेकरून हा निसर्ग, हा स्वर्ग आपल्याला या ठिकाणी सेवत ठेवायचा आणि येणाऱ्या काळामध्ये याच्याच माध्यमातून आपल्या शेतीचं जे उत्पादन वाढत असतंय ते खऱ्या अर्थानं पशु पक्षी प्राणी या सर्वांच्या सानिध्यामुळं एक निसर्गाचं चक्र तयार होतं आणि याच्या माध्यमातून बळीराजा, शेतकरी नव्हे नव्हे तर जगातला प्रत्येक माणूस या ठिकाणी आनंदी राहण्याचं काम या माध्यमातून होत असतं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी विनंती करील, ज्यांना शक्य असेल त्यांनी टँकरद्वारे या कोल्हार घाट आगडगाव रोडवरील पानवट्यामध्ये आपण जर या ठिकाणी प्र टँकर टाकण्याचा प्रयत्न करावा असंही या ठिकाणी आवाहन करील. आणि आपण सर्वजण एकत्रित येऊन या वर्षी दोन महिने पशु पक्षी प्राणी आणि झाडांचं संवर्धन रक्षण करूयात अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.